आज महादेवजी जानकर हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मात्र परभणी जिल्ह्यातील आपण परभणी शहरातील हॉटेलवरल्या नेमका गप्पा काय चालू आहेत आणि इतरले मतदार नेमकं काय अंदाज बांधू लागलेत या दरम्यानच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूयात. कुठून आले मामा?
आम्ही सुप्पा.
बर, काय नेमका अंदाज बांधता एक मतदार नात्यानं परभणीचे महादेवजी जानकर हे उमेदवारी अर्ज दाखल करतायत, कोणत्या मुद्द्यावरून निवडणुका होऊ शकतात किंवा नेमकं परभणी जिल्ह्याच्या विकासासंदर्भातले कोणते मुद्दे हे निवडणुकीच्या चर्चेचा विषय बनू शकतात?
एका एकाच हो, एक एकासामुळं
बर, कोणकोणते मुद्दे असं काही सांगता येईल तुम्हाला?
नाही सांगते.
काही कोणकोणते मुद्दे म्हणजे या निवडणुकीचे प्रमुख ठरले जातील?
काय छेचा
विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होईल.
हं.
अं, परभणीचा विकास आतापर्यंत एवढा झालेला नाही.
हं.
जानकर साहेब आता विकास करतील ही अपेक्षा आहे सगळ्यांना.
छकडा देखू
बर, म्हणजे जान जानकर साहेब हे निवडून येतील ही अपेक्षा आहे.
हो कतरा चालत
बर, कोणते म्हणजे कोणकोणते कामं ते करू शकतात असं काही एकंदरीत असा काही अंदाज लावला गेला की जेणेकरून ते झाले नाहीत?
म्हणजे मोदी मोदी सरकार मोदी सरकार जर वर आलं तर
हं.
कतरा को हॅलो
खाली त्यांच्या युतीतला म- खासदार असल्यामुळं अं, इथले सर्व म, जे प्रश्न आहेत, मूलभूत गरजा आहेत, रस्त्याचे असतील,
हं.
भविष्य
बाकी काय आणखी अं, भरपूर गरजा आहेत इथे, <clears throat> त्या सर्व पूर्ण करू शकतील.
लाईटच्या, पाण्याच्या.
खरं तर हॉटेलवरल्या गप्पा ज्या आहेत आपण त्या एकंदरीत मारण्याचा प्रयत्न करूयात.
तर आज सोमवार आहे.
काय नेमकं काय अंदाज बांधायला लागले मामा?
आता लाईट नाही, पाणी नाही.
काम नाही केलं जानकर साहेब.
कुठं लाईट नाही?
सुप्याला आमच्या खेड्यापाड्यानं रात्रीची लाईट नाही शेतामधली.
लाईट नाही. मग यापूर्वीचे खासदार आहेत आताचे, त्यांनी काही केलं नाही का?
जे बोला समजा काही केली
केलं केलंच नाही ना, केलं नाही म्हणून तर आम्ही आता इकडे जानकर साहेबाला उभा करा म्हणून सांगितलं.
हां.
चालू एक मिनिट हा, बोलवा ना दवाखान्याचा फोन लगा.
पण जिल्ह्यातील किती टक्के मतदार हे नाराज असू शकते आताचे सध्याचे खासदार यांच्यावर?
हा बोलवा ना.
सगळेच म्हणा हरकत नाही, कमी जास्त.
आताच टेडे मैदानावर येतो ना आपण.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर महादेवजी जानकर हेच निवडून येतील अशी अपेक्षा एकंदरीत पाहिला गेलं तर परभणी मतदार हे बांधू लागलेत.
हा कलेक्टर ऑफिसर बाहेर मैदान छे का चौकी शिवाजी चौकी
मात्र एकंदरीत पाहिला गेलं तर जे सर्वसामान्य नागरिकांना अडीअडचणींना सामना करावा लागतो त्यामध्ये लाईटचे विषय असतील, हे विषय प्रमुख जे आहेत ते ग्रामीण भागातले असू शकतात असं या प्रतिक्रियेच्या माध्यमातून समजण्यात येत आहे.
शनी छ छ छ
मात्र एकंदरीत पाहिला गेलं तर आणखीन काही या हॉटेलवरच्या गप्पा दरम्यान आपण इतर जे मतदार आहेत किंवा परभणीकर आहेत त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात.
छ तो केरो जुनी हो हो केरो काय.
कोणत्या विषयावरून ही निवडणूक एकंदरीत पार पडू शकते?
बंडू जाधवला आम्ही दहा वर्षापासून निवडून दिलेलं आहे, पण त्यांनी दहा वर्षामध्ये परभणीचा जेवढा विकास व्हायचा तेवढा विकास त्यांनी केलेला नाही.
हं. हं.
मग त्यामुळे आम्ही जानकर साहेबांना परभणीमधून समजा निवडून यायची आमची शं शंभर टक्के खात्री आहे.
हं.
विकासामुळं आणि गावात पाणी टंचाई, पुन्हा सुप्पा,
हं. कोणतं गाव कोणतं?
सुप्पा जागीर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
तालुका गंगाखेड, सुप्पा, जिल्हा परभणी.
आता खरं तर ते राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत, याचा काहीतरी परिणाम किंवा इतर जे राष्ट्रवादीचे नेते आहेत त्यांच्यामध्ये काही नाराजीचा सूर वगैरे पाहायला मिळतो?
नाही नाही जानकर साहेबांना कोणत्याही चिन्हावर लढवलं युतीमधून तरी आम्हाला अडचण नाही, कारण आम्ही मोदीला बघून मतदान डायरेक्ट जानकर साहेब मतदान करणार, कारण वोट लो दिल्लीमध्ये मोदी सरकार येणार आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही यायची.
काय कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही असं शेतकरी देखील म्हणतायत.
नाही, कापसाचा भाव आता वाढेल, कापसाचे भाव पहिले नव्हते, आता आठ हजार चालेल, आठचा पावणे आठ आठ चालायला आहे समजा.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर हॉटेलवरच्या गप्पा एकंदरीत या दरम्यान आपण एकंदरीत पाहिला गेलं तर चर्चा करतोय. मात्र सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न जे आहेत ते महादेवजी जानकर हे मार्गी लावू शकतात असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे.
इकडे इकडे सुभाषला बोल दे की जरा. इकडे सुभाष सुभाष
काय अंदाज बांधू लागले एक परभणी इथले मतदार नात्यानं?
परभणी मतदारसंघ जर म्हटलं तर अ, जानकर साहेबांची शंभर टक्के सीट लागणार हे आमच्या दृष्टीने अ, काळ्या दगडावरची रेघ आहे.
थांबाय जरा.
कारण अ, तो माणूस हा विकासरत्न आहे आणि अ, स- जो समनक अ, त्यांची पा पार्टी आहे त्यामध्ये अहोरात्र काम करणारा माणूस आहे.
तर असं तर नाही की तुम्ही जानकर साहेबांच्या सभेला येतात त्याच्यामुळे सगळे जानकर साहेबांचं गुणगान गाऊ लागले?
तस नाही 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 तसं काही नाही आहे. कारण अ, आम्ही दहा वर्ष झालं पाहत आहे की आपल्या परभणी जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीने चालू आहे भारतात.
बदल पाहिजे, बदल.
बरं, ह्याचा काही परिणाम होईल का? एकंदरीत पाहिला गेलं तर मराठा समाज, ओबीसी समाज आरक्षणासंदर्भात एकंदर हाही विषय तेवढाच ऐरणीवर आल्याचं दिसतंय.
निश्चित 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 होणार होणार
निश्चित होईल.
तो तर आहेच, त्यावर अ, थोडाफार फरक अ, पडणारच आहे.
निश्चित होणार.
पण अ, जानकर साहेबाची सीट लागणार ही एकशे एक टक्के खरं आहे.
मराठा समाजाची काही मतं वगैरे जानकर साहेबांना मिळतील?
मिळणार ना, शंभर टक्के मिळणार, कारण तो माणूसच विकासरत्न आहे.
हं. आणि ओबीसीचं काही मतदान बी अ, जाधव साहेबांना जाऊ शकतं?
अ, जाऊ शकतं ना, ज्याची अ, मनस्थिती आहे. प्रत्येक अ, मतदारसंघ, प्रत्येक तालुके वेगवेगळ्या पद्धतीने आपापलं मत अ, देतील.
कितीच्या लीडनं जानकर साहेब हे निवडून येतील असं एकंदरीत अंदाज काही बांधला?
दोन लाख.
चांगल्या पद्धतीने येतील एवढं तर आम्हाला कन्फर्म आहे, चांगल्या पद्धतीने.
हं. धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर हॉटेलवरच्या गप्पा हा विशेष कार्यक्रम जो आहे तो आपण राबवतो. एकंदरीत पाहिला गेलं तर परभणी मतदार यांच्यासोबत या झालेल्या चर्चा, मात्र या दरम्यानचे देखील असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन निवृत्ती खाटीक सोबत sachin munde, सूर्योदय मीडिया, परभणी.